shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र महिना मार्गशीर्ष 13 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान कार्तिकेय आणि खंडोबा यांना समर्पित हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी खंडोबांची भगवान शंकराचे रूप म्हणून पूजा केली जाते. हा या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या उत्सवाच्या कथेनुसार मल्ल आणि मणी या दोन राक्षस भावांनी जीवन असह्य केले होते. त्यांच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी भगवान शंकर खंडोबाच्या रूपात अवतरले. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात अशी मान्यता आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने राक्षसांचा नाश करून देव आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडोबांची पूजा केली जाते. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सोमवार, त्याचबरोबर आज चंपाषष्ठी सुद्धा आहे. अतिशय दुर्मिळ असा योग आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला हळदीचा हा महा उपाय प्रत्येकाने करायचा, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये केवढेही संकट असतील, दोष असतील, नकारात्मकता असेल, ती सगळी नष्ट होऊन जाणार आहे. त्याचबरोबर पैशासंबंधित जेवढ्या पण अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होणार आहेत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. खंडोबा राया हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आजच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरी गडावर मोठा उत्सव साजरा केला जातो आणि भंडारा उधळला जातो आणि हा भंडारा म्हणजेच हळद असते आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी ह्या हळदीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी जे वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवाला दाखवला जातो आणि त्याचबरोबर तळीसुद्धा भरली जाते आणि भंडारा जो आहे तो प्रत्येक घरोघरी उधळला जातो. हा अत्यंत प्रभावी असा जो उपाय आहे हळदीचा, तो आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. फक्त जे आहे ना भर दुपारी हा उपाय करू नका, म्हणजे दुपारी 12 वाजल्यापासून 4 वाजेच्या सुमारास हा उपाय करू नका. तुम्ही एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी, म्हणजे प्रदोष काळामध्ये करा. जर प्रदोष काळामध्ये केला तर उत्तमच असतो, कारण प्रदोष काळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 5 हळकुंड घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर एक लाल कपडासुद्धा आपल्याला लागणार आहे. ह्या दोन्ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्या, त्याच्यावरती ह्या 5 हळकुंड ठेवून द्या आणि त्या हळकुंडाला हळद, कुंकू, अक्षत आपल्याला अर्पण करायचे, त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहिली पाहिजे, पैशासंबंधित कधी आपल्या घरामध्ये अडचणी नाही आल्या पाहिजेत, त्याच्याकरता हा आपण उपाय करत आहेत. व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करण्याचं मुख्य कारण हेच आहे की ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, माता लक्ष्मीसुद्धा त्याच घरामध्ये आगमन करते, म्हणून आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हे बोलता येत नसेल तर स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये ते मिळेल किंवा तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात किंवा यूट्यूबला लावून दिलं तरीही चालणार आहे. आता ह्या दोन्ही स्तोत्राचं आपलं पठण करून झाल्यानंतर जे ते 5 हळकुंड आहेत त्याला आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ही पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि हातामध्ये घेऊन जे आपल्या मनातली जी पण इच्छा आहे, ज्या इच्छेकरता आपण हा उपाय करतायत, म्हणजे आपण हा जो उपाय करतोय तो आपल्याला धन प्राप्ती होण्याकरता, पैशासंबंधित जेवढ्या पण अडचणी आहेत त्या दूर होण्याकरता हा उपाय आपण करत आहे. तसं आपल्याला त्या वेळेस बोलायचं, त्याचबरोबर आपलं नाव म्हणायचं आहे आणि आपल्याला आपलं गोत्र म्हणायचं आहे. जर तुम्हाला गोत्र नाही माहिती असेल तर नुसतं कश्यप म्हटलं तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ही पोटली म्हणजे ह्या लाल कपड्यामध्ये जे आपण हळकुंड बांधलेत ती आणि एक दिवा हे घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर ही पोटली जी आहे तिथे आपल्याला अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आणि जो आपण दिवा घेऊन गेलेले आहेत, सगळ्यात पहिला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या दिव्याला आसन बनवायचं आहे आणि तो दिवा जो आहे तिथे आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आव्हान करायचं आहे, तिला प्रार्थना करायची की तिचा वास जो आहे आपल्या घरामध्ये अखंड राहायला पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये ज्या धनासंबंधित ज्या पण समस्या आहेत त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत आणि आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी ही नांदली पाहिजे. कारण हा जो आपण उपाय केला आहे तो हळकुंडाचा केलेला आहे. हळद जी आहे ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर आपण श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी वस्तू त्यांना अर्पण केली तर त्याच्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्न होते आणि धनाची देवी जर आपल्यावर प्रसन्न झाली तर तिचा जे वास्तव्य ते अखंड आपल्या घरामध्ये हे होत असतं. आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनासंबंधित समस्या ह्या येणार नाहीत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा आणि करताना हा प्रदोष काळामध्ये करा, कारण असं म्हटलं जातं दिवाबत्तीच्या वेळी जे माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, तर नक्की करा. आणि फक्त कोणताही उपाय करताना जे पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा चांगला परिणाम हा मिळणार आहे.
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.